तर चला आज आपण बनवणार आहे तोंडाला चव येणारे आणि सगळ्यांनाच भाकरीसोबत आवडणारे आज आपण बनवणार आहे मिरचू, म्हणजे लिंबू आणि मिरचीपासून ही मिरचू बनवणार आहे. ते सगळ्यांना आवडेल असं आज आपण एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर त्यासोबत बनवणार आहे बाजरीची भाकरी, एकदम मस्त लागते बरं का. रेसिपी जर आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. मी आता मिरची घेतलेला आहे एक पावशेर. ही मिरची जी आहे ती एकदम ताजी आणि एकदम गावरान मिरची आहे. आणि आता आपण घेतलेले आहे तीन लिंबू आणि ही मिरची जी आहे ते आपल्याला काय करायचं आहे, हे जी कट करून घेणार आहे आणि देठ पण ठेवणार आहोत. तर ह्याला आपण तीन किंवा दोन मिरचीचे साईज बघून तुकडे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला तुकडे केल्यानंतर दाखवत आहे. तर हे पहा, मी अशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत आणि देठ ही त्यालाच ठेवलेले आहेत, कारण देठाकडची बाजू तर खूपच आवडीने खात्यात आणि मिरची जी आहे ती जास्त तिखट नाही. आणि आता मी लसूण घेतलेला आहे आणि लिंबू लिंबू जे आहे मी तुम्हाला तीन दाखवले होते, पण लिंबू जे आहे ते एकदम रसाळ आहेत, त्यामुळे मी दोनच लिंबू घेतलेले आहेत. तर चला आता आपण कढई ठेवली होती गॅसवर गरम होण्यासाठी. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल घेणार आहोत. तर आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही, म्हणजे ही मिरची जी आहे ती सहा ते सात दिवस सहज टिकते. तर चला आता आपण त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि आता घेतलेला आहे लसूण. आता लसूण घेतल्यानंतर आपण लगेच तेलामध्ये दुसरं साहित्य वापरणार नाही, थोडंसं लसूण भाजून घेणार आहोत. तर हे पहा, जिरे आणि लसूण मस्त असा खमंग वास येत आहे. थोडासा लालसर झाला लसूण आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत, ज्याची चव जास्त वाढेल. एक छोटा चमचा आपण मेथी घेणार आहोत, मेथी बी. तर आता आपण ह्याच्यामध्येच तेलामध्येच ते पण भाजून घेणार आहोत. तर हे पहा, मेथी आणि लसूण जिरे छानसं भाजलेलं आहेत, लालसर लसूण झालेला आहे. त्यामध्येच आता आपण लगेच मिरची घेणार आहोत. तर हे पहा, बाजरीच्या भाकरीसोबत ही मिरची आहे ते एकदम टेस्टी लागतं, खमंग, तोंडाला चव येईल अशी. तर आता आपण काय करणार आहे, मीठ नाही वापरणार. आता आपण ताट झाकून ठेवणार आहे एक ते दोन मिनिटासाठी. तर मी तुम्हाला एक ते दोन मिनिटांनी दाखवत आहे. मिरची जी आहे ती ह्या तेलामध्ये छानशी भाजत आहे, कारण आपण तेलाच्यासाठी वापरलेलं आहे की मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होईल. तर चला, निम्मी अर्धी मिरची भाजलेली आहे, त्यामध्येच आता आपण जे लिंबू घेतले होतं कट करून ते घेणार आहोत. आणि आता आपण त्यामध्ये घेणार आहे मीठ. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर मीठ घेतल्यानंतर सुद्धा आपण लगेच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. आणि आता कूट घेतल्यानंतर हे सगळं एकजीव होईपर्यंत अजून झाकून ठेवणार आहोत.
तर तुम्हाला मी अजून एक दोन मिनिटांनी दाखवत आहे. मीठ आणि शेंगदाण्याचा कूट जे आहे ते मस्तपैकी याच्यामध्ये मुरेल असा अजून आपण भाजून घेणार आहे, म्हणजे मिरची शिजवून घेणार आहे. त्यासाठी सध्या ताट झाकायची गरज नाही. न ताट झाकता सुद्धा आपण हे अजून मिरची छानशी शिजवून घेणार आहे, म्हणजे तेलामध्ये आणि लिंबूच्या रसामध्ये. आता थोडंसं अजून आपल्याला थोडीशी मिरची ही वाटत आहे तर मी अजून झाकून ठेवणार आहे थोड्या वेळ. तर हे पहा, अजून एक ते दोन मिनिट असं सारखं चेक करून ही मिरची जी आहे ते आपण सारखी आलटापलटा करून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्तपैकी आता ही मिरची जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे आणि एकदम मस्त असा लिंबू आणि मिरची छान मिक्स झालेली आहे आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा एकदम दाणेदार दिसत आहे. चला ही खाण्यासाठी तयार आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशी मिरची आणि बाजरीची भाकर शेतामध्ये खूप आवडीने खात्यात, खूप आवडीने खाऊशी वाटते. मी सुद्धा काम करताना ही बा भाकरी आणि अशी मिरची शेतामध्ये खूप खाल्लेली आहे आवडीने. तर चला आता अजून एकदा आपण थोडीशी मिरची आणि एकदम लिंबाचा थोडासा रस आणि त्यामध्ये आपण जसा मसाला येईल असे शेंगदाण्याचा कूट घेऊन याची चव बघणार आहे. तर मस्तच झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर माझी समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करा.